मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी आयुष्यभर लढणाऱ्या हिंदू हृदय सम्राट शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांचे विचार चित्राच्या माध्यमातून तेवत ठेवणारे कलादान अर्थात हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्मृती उद्यान महापालिकेचे माजी विरोधी पक्षनेते आणि शिवसेनेचे उपनेते अजय बोरस्ते यांच्या संकल्पनेतून तयार करण्यात आलेले आहे. या स्मृती उद्यानाचा लोकार्पण सोहळा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी नाशिकचे पालकमंत्री दादा भुसे, सिडकोचे अध्यक्ष संजय शिरसाट, आमदार किशोर दराडे, विजय करंजकर, रमेश धोंगडे यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ढोल ताशाच्या गजरात उपस्थित मान्यवरांच्या हस्ते कोनशिला अनावरण झाल्यानंतर बाळासाहेब ठाकरे यांच्या फोटोच्या प्रदर्शनाची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पाहणी केली. या प्रसंगी शिवसेना उपनेते अजय बोरस्ते यांच्या हस्ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, सिडकोचे अध्यक्ष संजय शिरसाट, पालकमंत्री दादा भुसे यांचा सत्कार करण्यात आला. बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृती उद्यान उभारण्याच्या मागील उद्देश माजी विरोधी पक्षनेते अजय बोरस्ते यांनी स्पष्ट केला.
भगिनी आणि मातांनो, साहेब, मला आपल्याला सांगायचं आहे की वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे एक चुंबकीय व्यक्तिमत्व होतं. या व्यक्तिमत्वाकडे कोण आकर्षित होत नव्हतं, परंतु त्या व्यक्तिमत्वाचे जे काही पैलू आहेत ते पैलू उलगडण्याचं काम हे स्मृती उद्यान करणार आहे. साहेब, या स्मृती उद्यानात साहेबांचा कुठेही स्टॅच्यू नाही आहे, पण साहेबांचे जे पैलू होते, साहेब म्हणजे एक कार्टूनिस्ट होते, साहेब हे कलावंत होते आणि म्हणून नाशिकमध्ये सुद्धा असे कलावंत घडावेत यासाठी हे अँपी थिएटर, बाजूला असलेलं कलादालन, सांस्कृतिक सभागृह याची निर्मिती या स्मृती स्मारकात केली आहे, ज्यातून अनेक कलाकार घडणार आहेत. साहेब, साहेब म्हणजे साहस. वंदनीय हिंदू हृदय सम्राट यांचं डेअरिंग, यांचं साहस सगळ्यांना माहिती आहे आणि हेच साहस नवीन पिढीमध्ये आलं पाहिजे यासाठी या बाजूला आशिया खंडातील सर्वात मोठं ऍडव्हेंचर गार्डन आपण उभं केलेलं आहे. नाशिककरांसाठी पर्वणी. साहेब, वंदनीय बाळासाहेब कायम सांगायचे की मराठी माणूस हा स्वतःच्या पायावर उभा राहिला पाहिजे आणि म्हणूनच या ठिकाणी सॉफ्ट स्किल ट्रेनिंग सेंटर केलेलं आहे. अत्यंत अद्ययावत असे सॉफ्ट स्किल ट्रेनिंग सेंटर आहे, ज्यामध्ये तरुणांना वेगवेगळ्या ट्रेनिंग दिल्या जातील, ज्यातून त्यांना नोकऱ्या मिळतील, ज्यातून त्यांना बिझनेस स्टार्ट करता येईल, स्टार्टअप करता येईल.
बाळासाहेब म्हणजे वाचन, बाळासाहेब म्हणजे प्रकाट लिखाण आणि म्हणून या ठिकाणी मोठं आधुनिक असं वाचनालय केलंय, ई वाचनालय सुद्धा केलंय. महाराष्ट्रातील आणि महाराष्ट्रातील बाहेरच्या अनेक वक्त्यांची भाषणं या निमित्तानं आपल्याला ऐकायला मिळणार आहे. साहेब, मला आपल्याला सांगायला आनंद होतो की 7.5 एकरमध्ये हे आणि गोदावरीच्या तीरावर असलेलं आणि शहराच्या अत्यंत मध्यवस्थित असलेलं हे उद्यान आहे. या बाजूला शस्त्र संग्रहालय आहे. माननीय राज ठाकरे यांच्या कल्पनेतून हे शस्त्र संग्रहालय साकारलं आहे. बाबासाहेब पुरंदरेंनी त्यांच्याकडची अनेक शस्त्र या ठिकाणी दिली आहेत, ती सुद्धा आपल्याला बघण्याचा आनंद या निमित्तानं भेटणार आहे. मी माननीय राज साहेबांचे सुद्धा या ठिकाणी आभार मानतो. साहेब, मला आपल्याला सांगायचं आहे की आपण नसता तर कदाचित आज ह्या उद्घाटनाचा प्रसंग नसता. मला हा मुद्दामून सांगायचा. मला आठवतं, याचं भूमिपूजन एक 3 वर्षापूर्वी आम्ही केलं. साहेब, भूमिपूजनाला आदित्य ठाकरे होते, अनेक नेते होते, परंतु तत्कालीन सीपींनी सांगितलं की भूमिपूजन सोहळाची वेळ आली आणि सांगितलं की हे भूमिपूजन करता येणार नाही, तुमच्याकडे पोलीस परवानगी नाही. खरं तर 3 दिवसापूर्वीच पोलिसांना परवानगी दिली होती. मला वाईट असं वाटलं साहेब की वंदनीय हिंदू हृदय सम्राटांचं स्मृती स्मारकाचं भूमिपूजन आदित्य ठाकरे या ठिकाणी आलेले आणि उद्धव साहेब हे मुख्यमंत्री असताना सीपी सांगतात की उद्घाटन करता येणार नाही. या ठिकाणी विजू अप्पा सुद्धा बसले. साहेब, केवळ आपण आलात आणि म्हणून या उद्यानाचं भूमिपूजन होऊ शकलं. आपण त्याला खडसावून सांगितलं, शिवसेना असली परवानगी घेत नसते. हे उद्यान हे महापालिकेचं आहे, माझ्या कार्यक्रम पत्रिकेत हा कार्यक्रम आहे आणि तुला काय करायचं कर. साहेब, केवळ आपल्यामुळे आणि आपल्यामुळे ह्या उद्यानाचं उद्घाटन झालं, आज होत आहे. आणि मी आपल्या बरोबर आलो साहेब, मला कुठल्याही अपेक्षा नव्हत्या, पण शिवसैनिक कसा असला पाहिजे याचं खरं मूर्तिमंत उदाहरण आपण आहात. आणि या एक प्रसंगामुळे साहेब, मी पण आपल्या सगळ्यांना सांगतो, मी साहेबांबरोबर का गेलो, कारण कार्यकर्त्याची बाजू घेणारा माणूस लागतो, कार्यकर्त्याच्या भावना ओळखणारा माणूस लागतो.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अजय बोरस्ते यांच्या संकल्पनेचे कौतुक केले.
प्रभू रामाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या नाशिकच्या भूमीत हा आनंद सोहळा या ठिकाणी होतोय. याचा आनंद आपल्या सगळ्यांच्या सोबत मलाही आहे. आणि बाळासाहेबांचे विचार, बाळासाहेबांचा ध्यास, बाळासाहेबांचं जे काही कार्यकर्तृत्व त्यांनी काढलेली रेखाटलेली व्यंगचित्र, त्यांनी भल्या भल्यांना घाम फोडला त्या काळामध्ये, ते सर्व व्यंगचित्र देखील, ते फोटो आज या ठिकाणी अजय बोरस्ते यांच्या प्रयत्नाने या बाळासाहेब ठाकरे स्मृती उद्यानामध्ये आपण पाहतोय. आणि खऱ्या अर्थाने खुलं नाट्यगृह आहे, सुसज्ज वाचनालय आहे, नव्या पिढीसाठी ई वाचनालय आहे, तरुण तरुण उद्योजकांसाठी उपयोगी सॉफ्ट स्किल ट्रेनिंग सेंटर आहे, उत्तम कलादालन होत आहे, साहसी खेळांचा समावेश मगाशी मला अजय बोरस्ते यांनी दाखवलं की देशामध्ये मोठं होईल अशा प्रकारचं ॲडव्हेंचर पार्क हे देखील या ठिकाणी होत आहे आणि त्याचं कामही इथं सुरू आहे. आणि म्हणून हे सर्वांना उपयोगी, अगदी लहान मुलांपासून, तरुणांपासून वयोवृद्धांपर्यंत, माझ्या लाडक्या बहिणींसाठी, सगळ्यांसाठी, लाडक्या भावांसाठी, सर्व युवकांसाठी हे उद्यान जे आहे हे अतिशय प्रेरणादायी ठरेल. आणि बाळासाहेब जर असते तर हे उद्यान पाहून त्यांना खूप आनंद झाला असता आणि त्यांनाही वाटलं असतं अजय बोरस्ते सारखा शिवसैनिक हे काम करू शकतो आणि शिवसेना हे काम करू शकते. आणि म्हणून अजय बोरस्ते आणि त्यांचे सर्व सहकारी, ज्यांचा ज्यांचा हातभार या उद्यानासाठी लागलेला आहे, ज्यांचं ज्यांचं योगदान या उद्यानासाठी लाभलेलं आहे, त्या सगळ्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो, मनापासून आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो.
या प्रसंगी पप्पू बोरस्ते, रोशन शिंदे, आनंद फरताळे, संजय घोडके, आदित्य बोरस्ते यांच्यासह पूर्व युवा प्रतिष्ठानचे पदाधिकारी, सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. NCN news साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.